हे बघा मित्रांनो, आपण जे आज इथे आलेलो आहोत तर टिकून राहणं खूप गरजेचं आहे. शक्ती आणि तो मध्येच आ करून सूर ओढतो, त्यानंतर पुन्हा बोलणे स्टार्ट. त्यावेळेस घरातील सर्वजण हसू लागतात, टाळे वाजू लागतात. तर तो मध्येच म्हणतो, हे बघा माझ्या गाण्याकडे जाऊ नका, माझ्या गाण्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका आणि त्यामुळे तुम्ही दुर्लक्षित होऊ शकता. आणि पुन्हा बोलायला सुरुवात करतो. आपण इथे राहून सगळ्यांनी व्यवस्थित परफॉर्मन्स करायला पाहिजे, शक्ती आहे तर युक्ती आहे असं म्हणत तो पुन्हा गायला लागतो आणि पुन्हा सर्वजण हसू लागतात. त्यावेळेस तो म्हणतो, हे बघा माझ्या गाण्याकडे तुम्ही पुन्हा लक्ष देऊ नका, तुम्ही दुर्लक्षित होऊ नका. नाही नाही, तुम्ही गाण्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही ज्या पद्धतीने काम करताय असे म्हणत तो पुन्हा सूर छेडू लागतो. ही मिमिगिरी असते अभिजीत सावंत यांची. सर्वजण घरातील त्यांची मिमिगिरी ओळखतात. अभिजीत तर खूपच खुश होतो. सर्वजण टाळ्या वाजू लागतात. पॅडीदादांनी केलेली अभिजीतची मिमिगिरी सर्वांनाच खूप आवडते. हुबेहूब केल्याबद्दल सर्वजण आनंदी होतात. अशाच नवनवीन प्रोमोसाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.